जागतिक आदिवासी दिन व क्रांती दिनाच्या निमित्ताने पाटणबोरी येथे माकपची जन आक्रोश रॅली व मेळावा संपन्न. जनसुरक्षा कायदा रद्द करा तसेच शेतकरी कामगारांच्या प्रश्नावर तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन. जागतिक आदिवासी दिन व क्रांती दिनाच्या निमित्ताने पाटणबोरी येथे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, अखिल भारतीय किसान सभा व आदिवासी अधिकार मंचच्या संयुक्त विद्यमाने जनआक्रोश मोर्चा काढून मेळावा घेण्यात आला. या रॅली व मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी किसान सभेचे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर श्रीराम हे होते, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे जिल्हा सचिव ॲडव्होकेट कुमार मोहरमपुरी व किसान सभेचे राज्य कमिटी सदस्य ॲडव्होकेट दिलीप परचाके हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून अनिता खुनकर, रमेश मिरासे, मनोज काळे, कवडू चांदेकर, सदाशिव आत्राम, गजानन ताकसांडे, रामभाऊ जिद्देवार, बादल कोडापे, सुरेखा बिलकुलवार उपस्थित होते. ही जनआक्रोश रॅली राम मंदिर येथून काढण्यात येऊन पाटणबोरी येथील नायब तहसील यांच्या कार्यालयापर्यंत येऊन तिथे त्यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले. त्यानंतर रॅली कालिका मंदिरपर्यंत काढण्यात आली. कालिका मंदिर सभागृहात मेळावा घेण्यात आला. ही जन आक्रोश रॅली आदिवासी संस्कृतीच्या पारंपरिक डफडे व बासुरीच्या वाद्यांच्या गजरात नृत्य करीत तसेच शेतकरी कामगारांचे, आदिवासी जनतेचे प्रश्नावर तसेच जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात प्रचंड नारेबाजी करण्यात आली. या मेळाव्याला सुरुवातीला शामराव जाधव यांनी क्रांतिकारी गीते सादर केली. त्यानंतर प्रमुख मार्गदर्शकांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. या मेळाव्यात दिवाकर दाडांजे, विजय आत्राम, दिलीप कुंबरे, महादू मेश्राम, अंकुलू गोनलावार या पाच आदिवासी समाज कार्यकर्त्यांचा शाल व प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. रॅली व मेळाव्याला यशस्वी करण्यासाठी पुंडलिक डुमने, श्रीकांत तांबेकर, किसन मोहुर्ले, खुशाल सोयाम, सुधाकर सोनटक्के, निरंजन गोंधळेकर, सुरेखा बिलकुलवार, वंदना गेडाम, सविता दानव, अशोक गेडाम, शंकर गोतरे, संजय बालकुंडे, अमोल चटप, बादल कोडापे, ऋषी कुडमते, एकनाथ नालमवार, प्रकाश घोसले, वसंत नागोशे, नंदू बोबडे, भाऊराव टेकाम, राम रामराव टेकाम, संदीप सुरपाम, मनोहर बुरबुरे, अशोक पवार, शोभा पवार, बाबूलाल टेकाम, मारुती शिरबंदी, पुरुषोत्तम पाटील, शामराव जाधव यासह अनेक नागरिक व महिला उपस्थित होत्या.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.